सोनगीर ग्रामीण रुग्णालयातील एक्स-रे यंत्रणा बंद आणि त्याहूनही मोठे दुखणे म्हणजे प्रशासनाची भयंकर निष्क्रियता. फोटो इमेज रीडिंग आणि रिपोर्टिंग करणाऱ्या कंपनीचा करार अठरा नोव्हेंबरला संपला आणि करार संपताच कंपनीने कॅसेट रीडर थेट बंद करून टाकला. कॅसेट रीडर बंद म्हणजे इमेज नाही, इमेज नाही म्हणजे रिपोर्ट नाहीत आणि रिपोर्ट नाही म्हणजे संपूर्ण एक्स-रे विभागच ठप्प. गेल्या काही दिवसांपासून रुग्णालयात एकही रुग्णाचा क्ष-किरण काढला जात नाही. ही ग्रामीण भागासाठी जीवघेणी परिस्थिती आहे. हातपाय तुटलेले, अपघातग्रस्त, हाडांना गंभीर दुखापत झालेल्या रुग्णांची तपासणी थांबली आहे. त्यांच्या वेदना ऐकणारा कोणीच नाही. जे क्ष-किरण मशीनद्वारे काढलेले फोटो पुण्यातील तज्ज्ञांकडे ऑनलाईन रिपोर्टिंगसाठी पाठवले जात होते, त्या संपूर्ण प्रणालीचा थेट शटडाऊन. पाच वर्ष सुरू असलेली ही आउटसोर्सिंग सेवा अचानक बंद झाल्याने लोक अक्षरशः रस्त्यावर आले आहेत. ग्रामीण रुग्णालयात तपासणी न मिळाल्याने आता रुग्णांना धुळे जिल्हा रुग्णालयात किंवा खासगी हॉस्पिटलमध्ये धाव घ्यावी लागत आहे. दारिद्र्यरेषेखालील रुग्णांसाठी ही धावपळ, खर्च, वेळ आणि वेदना हा सरळ सरळ अन्याय आहे. हा प्रकार म्हणजे आरोग्य विभागाच्या नियोजन शून्यतेचा जळजळीत पुरावा. करार संपण्यापूर्वी दुसरी व्यवस्था का केली नाही? कॅसेट रीडर नसल्यामुळे एक्स-रे थांबवणे ही लहान चूक नाही, ही ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचा कणा मोडणारी चूक आहे. परिसरातील नागरिकांनी प्रशासनाला आता थेट इशारा दिला आहे, यंत्रणा त्वरित सुरू करा, नाहीतर आमचा उद्रेक आवरता येणार नाही. जनतेची गैरसोय, रुग्णांची वेदना आणि जीवाशी खेळणाऱ्या व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. ही सेवा पूर्ववत सुरू करणे आता पर्याय नाही, तर तातडीची जबाबदारी आहे. प्रतापूर तालुका साक्री येथे आज कैलासवासी मीराबाई शामराव गांगुर्डे यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त पर्यावरणाला समर्पित असा वृक्षारोपणाचा अर्थपूर्ण उपक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थित आणि अध्यक्ष म्हणून आचार्य दीपक रत्नाकर दीक्षित गणू महाराज यांनी आपल्या शुभ हस्ते वृक्षारोपण करून या उपक्रमाची सुरुवात केली. गणू महाराजांनी मार्गदर्शन करताना पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित केले. गावाचा शाश्वत विकास हवा असेल तर गाव हिरवेगार असणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. वृक्ष हीच भविष्यातील खरी संपत्ती असून गावकऱ्यांनी एकत्र येऊन सामाजिक उपक्रम राबवावेत असे आवाहनही त्यांनी केले. हा उपक्रम कैलासवासी मीराबाई यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री शामराव नानाजी गांगुर्डे यांच्या कुटुंबियांनी आयोजित केला होता. कुटुंबियांच्या आवाहनास गावकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. महिला, पुरुष, तरुण तसेच ज्येष्ठ नागरिकांनी विविध प्रकारची झाडे लावून सक्रिय सहभाग नोंदवला. ग्रामस्थांनी एक व्यक्ती एक झाड ही संकल्पना पुढे नेण्याचा संकल्प केला असून झाडांचे संगोपन करण्याची जबाबदारी स्वीकारली. वृक्षारोपणानंतर पर्यावरण संरक्षण, पाणी स्रोत संवर्धन आणि गाव हिरवेगार करण्याबाबत भावी योजनांवरही चर्चा झाली. कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्वांचे गांगुर्डे कुटुंबियांनी मनःपूर्वक आभार मानले.
मातोश्रींच्या पुण्यस्मरणाला सामाजिक आणि पर्यावरणपूरक उपक्रमाद्वारे साजरा करणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली असल्याचे त्यांनी सांगितले. खंडला येथे महात्मा फुले पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. धुळे तालुक्यातील खंडला येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने ग्रामपंचायत गटप्रमुख आबा पगारे यांच्या वतीने दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ अभ्यासू मार्गदर्शक यांच्या प्रमुख उपस्थितीत खानदेशी संस्कृतीप्रमाणे टोपी रुमाल देऊन सन्मानित केले.
आणि त्या कुटुंबाचं नाव महात्मा ज्योतिराव फुले फुले म्हणून त्यांना ओळखू लागलो. त्याचप्रमाणे त्यांच्या बाबतीत सर्व जनतेला, सर्व नागरिकांना अधिकाधिक माहिती आहेच, परंतु सांगायचं असं वाटतं की महात्मा फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यात अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केल्यावर त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला. त्यांच्या वडिलांनी देखील त्यांना घराच्या बाहेर काढून दिलं. परंतु मित्र हो, हा क्रांती सूर्य आहे, तेवढ्याच गोष्टीवर हार न मानता थांबले नाहीत. यांनी सामाजिक शैक्षणिक चळवळ ही सुरूच ठेवली. असे अनंत अडचणी, अनंत समस्यांना यांना तोंड द्यावं लागलं.
तसेच प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. आजचा सत्कार सन्मान करण्याचा उद्देश म्हणजेच आपल्या गावातील उच्च विचारधारी ज्येष्ठ सल्लागार त्यांचे आचार विचार घेऊन आपण सर्वजण पुढील वाटचाल करत राहतो. कारण ज्या ज्येष्ठांच्या उभ्या आयुष्यात अनेक अनेक सामाजिक, शैक्षणिक, राजकीय कामे देखील त्यांनी केले आहेत. तसेच अभिवादन सभेत आबा पगारे यांनी सांगितले की मला दातृत्वाच्या भावनेने जे जे वाटते ते ते उपक्रम मी सतत घेत राहतो आणि प्रत्येक नागरिकांना सन्मानित करण्याचा प्रयत्न करत राहतो, कारण आमचे ते संस्कारच आहेत. तसेच कार्यक्रम गावातील असंख्य लोकांनी जर कायमस्वरूपी चालू ठेवले तर नक्कीच प्रेरणादायी थाप नागरिकांच्या पाठीवर राहील आणि नाव गावाचं नाव प्रगतीपथावर जाईल असं मला देखील वाटतं. आम्ही या गावात वेळोवेळी डोळ्याचे शिबिर, सर्व रोग निदान शिबिर, आयुर्वेदिक शिबिरे तसेच आपल्या नेर प्राथमिक उपकेंद्राद्वारे विविध उपक्रम सतत घेत असतो. हे आमचे आद्य कर्तव्य आहे. यावेळी गावातील बहुसंख्य सर्व पदाधिकारी, सन्मान्य ग्रामस्थ, ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण मित्रमंडळ उपस्थित होते. मालपूर येथे आज महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी अत्यंत श्रद्धाभावाने साजरी करण्यात आली. ग्रामस्थ आणि माळी समाज बांधवांनी फुले चौकातील पूर्णाकृती पुतळ्यात विधिवत पूजा करून अभिवादन अर्पण केले.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय ज्योती, जय ज्योती,
जय ज्योती, जय ज्योती,
जय क्रांती, जय क्रांती.
या कार्यक्रमामुळे गावात सामाजिक ऐक्य आणि प्रबोधनाची भावना दृढ झाली. कार्यक्रमाला मालपूर दरबारगडाचे राजे महावीरसिंहजी रावल यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पाटील, पत्रकार प्रभाकर आडगाळे, ज्येष्ठ मार्गदर्शक पंढरीनाथ अहिरे, प्राध्यापक काशीनाथ अहिरे, श्रीराम टेलर, जगदीश माळी, भालचंद्र खलाणे, श्रावण तात्या अहिरे, मच्छिंद्र वाघ, दामोदर अहिरे, भटू गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी उपस्थित मान्यवरांनी महात्मा फुले यांच्या विचारांचे स्मरण ठेवत समाजासाठी एकात्मतेचे आणि शिक्षण प्रबोधनाचे संदेश दिले. कार्यक्रम शांत आणि सुंदरपणे पार पडला. या कार्यक्रमाची माहिती जगदीश माळी रामीकर यांनी आमच्या प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे यांच्याशी बोलताना दिली.